आई हा शब्द जगात सगळ्यात व्यापक आणि खूप मोठा आहे. एका बाळाची आई होणं सोपं असतं, पण सर्वच समाजाची आई व्हायला तिच्या विचारांची उंची, विचारांची व्यापकता देखील तेवढीच असावी लागते आणि त्यासाठी खूप त्याग असावा लागतो. विचारांची तितकीच उंचीही असावी लागते. अशीच विचारांची उंची गाठलेली आपली सर्वांची आई माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर पडेगाव मिटमिटा या भागात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तत्सम फाऊंडेशन आणि तत्सम चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लहान लहान मुले व मुली यांचा नृत्य करून प्रेक्षकांचे मन जिंकण्यात आले.
उच्च शिक्षणासाठी हे केले. डॉक्टर बाबा
या परिसरात सळसळती तरुणाई कलावंतांचे भीमवादळच घेऊन आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहचरणी माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना सामाजिक, ज्येष्ठ, राजकीय, उद्योजक सर्व स्तरावरील नागरिकांनी हजेरी लावत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. परिसरातील कानाकोपऱ्यातून आलेल्या कलावंतांनी आपल्या कलागुणांची कला दाखवत माता रमाई अभूतपूर्व मानवंदना दिली. या कार्यक्रमाला आलेल्या हजारो शहरवासियांनी गीतगायन, वादन, ढोल, हलगी, डीजेसह अनेक कला सादरीकरणाच्या या स्मृती आपल्या हृदयात बंदिस्त केल्या. तत्सम फाऊंडेशन आणि तत्सम चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्ष सदस्यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. Express1 न्यूजसाठी आकाश ठाकूर, छत्रपती संभाजीनगर.